नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त भक्तांच्या श्रद्धेची अद्भुत कथा. भारतभूमी ही संत महात्मे आणि देव अवतारांनी पावन झालेली आहे. या पवित्र भूमीत अनेक भक्तांना संकटातून वाचण्यासाठी ही भगवानांनी अवतार घेतले. त्यापैकी एक महान आणि दयाळू अवतार म्हणजे श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेय हे ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे संयुक्त रूप मानले जाते. ते आपल्या भक्तांच्या संकटात नेहमी धावून येतात. श्रद्धा आणि विश्वास ठेवणाऱ्या भक्तांवर ते नेहमी कृपा करतात. आज आपण अशाच एका भक्ताची अद्भुत कथा जाणून घेणार आहोत, ज्याला श्री गुरुदेव दत्तांनी संकटातून वाचवले. एका छोट्याशा गावात गोविंद नावाचा गरीब पण अत्यंत श्रद्धाळू मनुष्य राहत होता. गोविंद रोज सकाळी लवकर उठून स्नान करून श्री गुरुदेव दत्तांची पूजा करत असे. त्यांचे जीवन खूप साधे होते. तो रोज मेहनत करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. गोविंदाला श्री दत्तांवर प्रचंड विश्वास होता. तो रोज श्री गुरुदेव दत्त हा नामजप करत असे. गावातील लोक त्याच्या भक्तीचे कौतुक करत, पण काही लोक त्याची थट्टा देखील करत असत. ते म्हणायचे, देवाचे नाव घेऊन पोट भरत नाही. पण गोविंद कधीही निराश झाला नाही. तो नेहमी म्हणायचा, माझे दत्तगुरू माझी काळजी घेतात. एक दिवस गोविंदराववर मोठे संकट आले. त्यांचे काम बंद झाले आणि त्याच्या घरात अन्न धान्य संपले. कुटुंब उपाशी राहण्याची वेळ आली. पत्नी आणि मुलांना त्रास होताना पाहून गोविंदाचे मन दुःखी झाले. त्या रात्री तो मंदिरात जाऊन श्री गुरुदेव दत्तांसमोर बसला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो म्हणाला, हे दत्तगुरू, मी कधीही तुमचा विश्वास सोडला नाही. आता माझ्या कुटुंबाला संकटातून वाचवा. गोविंद पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करीत राहिला. रात्र झाली आणि तो मंदिरातच झोपला. त्या रात्री गोविंदाला स्वप्न पडले. स्वप्नात एक तेजस्वी साधू त्याच्या समोर उभा होता. त्या साधूने गोविंदाला सांगितले, उद्या सकाळी गावाबाहेर वडाच्या झाडाजवळ जा. तिथे तुला तुझ्या संकटाचा मार्ग सापडेल. सकाळी उठल्यावर गोविंदाला स्वप्न आठवले. त्याने विश्वास ठेवून गावाबाहेर जाण्याचा निर्णय घेतला. गोविंद वडाच्या झाडाजवळ पोहोचला. तिथे त्याला एक वृद्ध साधू बसलेले दिसले. त्या साधूने गोविंदाला बोलावले आणि म्हणाले, बाळा, तू खूप श्रद्धाळू आहेस. तुझ्या भक्तीने दत्तगुरू प्रसन्न झाले आहेत. साधूने गोविंदाला एक छोटी पिशवी दिली आणि सांगितलं, ही पिशवी घरी घेऊन जा आणि गरजेनुसार वापर.
गोविंदाने नम्रतेने ती पिशवी घेतली आणि घरी गेला. घरी जाऊन त्याने पिशवी उघडली तर त्यात धान्य आणि पैसे होते. गोविंदा आणि त्याच्या कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या दिवसापासून गोविंदाचे जीवन बदलले. त्याला चांगले काम मिळाले आणि त्याच्या घरात सुख समृद्धी आली. पण गोविंदाने कधीही आपली श्रद्धा आणि नम्रता सोडली नाही. एक दिवस गोविंद पुन्हा त्या वडाच्या झाडाजवळ गेला, पण तिथे कोणताही साधू नव्हता. तेव्हा त्याला समजले की ते साधू दुसरे कोणी नसून स्वतः श्री गुरुदेव दत्त होते. गोविंदाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने नम्रतेने गुरुदत्तांना प्रणाम केला. ही कथा आपल्याला शिकवते की खऱ्या श्रद्धेने आणि विश्वासाने केलेले प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. जीवनात कितीही संकटे आली तरी भगवान आपल्या भक्तांची साथ सोडत नाहीत. श्री गुरुदेव दत्त हे आपल्या भक्तांचे रक्षण करणारे आणि योग्य मार्ग दाखवणारे आहेत. आपणही मनापासून नामस्मरण केले तर आपल्या जीवनातील संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच भक्तिकथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.